दिल्लीतल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात ‘असे घडलो आम्ही’ हा कार्यक्रम पार पडलाय. यामध्ये विविध क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळींची मुलाखत घेण्यात आली, ज्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या neelam gorhe यांचा देखील समावेश होता. या मुलाखतीत बोलताना गोऱ्हेंनी आपले जुने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर खळबळजनक आरोप केलेत. गोऱ्हे म्हणाल्यात की, ठाकरेंच्या शिवसेनेत प्रत्येक कार्यक्रमासाठी ठाण्यातून माणसं आणली जायची. कार्यक्रमासाठी माणसं गोळा करण्याचं काम एकनाथ शिंदेंवर दिलं जायचं. तसंच उद्धव ठाकरेंना दोन मर्सिडीज दिल्याशिवाय त्यांच्या शिवसेनेत पदं मिळत नव्हती. आता गोऱ्हेंच्या या विधानानंतर शिवसेनेच्या दोन्ही बाजूने प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. तसंच उद्धव ठाकरेंची संपत्ती किती आहे हा देखील प्रश्न पुन्हा उपस्थित केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की खरंच ठाकरेंची संपत्ती किती आहे, त्यांच्याकडे चारचाकी गाड्या किती आहेत, त्यांच्या संपत्तीचं माध्यम काय आहे. चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा काळ हा ठाकरे घराण्याकडे संपत्ती किती हा प्रश्न विचारण्यात गेला. खुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या संपत्तीबद्दल देखील बऱ्याचदा प्रश्न उपस्थित केले गेले. नारायण राणेंनी शिवसेना सोडली तेव्हा त्यांनी देखील बाळासाहेबांवर काही आर्थिक आरोप केले, पण त्या आरोपांना कुठलाही आधार नव्हता. पण शेवटी 2019 मध्ये पहिल्यांदा ठाकरेंची संपत्ती जगासमोर आलीच. आदित्य ठाकरेंनी वरळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपल्या संपत्तीची माहिती दिलेली. तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्रीपदी कायम राहण्यासाठी उद्धव ठाकरेंनी देखील विधान परिषदेतून निवडणूक राजकारणात पाऊल टाकलं आणि तेव्हा त्यांच्यासह रश्मी ठाकरेंच्या नावावर असलेली संपत्ती देखील समोर आली. आता या तिघांच्या संपत्तीचं वर्गीकरण करून ठाकरे कुटुंबियांकडील एकूण संपत्ती किती याचा आकडा काढता येऊ शकतो. त्यानुसार सर्वात आधी आपण उद्धव ठाकरेंकडे असणाऱ्या संपत्तीबद्दल बोलूया. मे 2020 मध्ये उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे त्यांना आपल्या संपत्तीची माहिती अर्जात द्यावी लागली होती. त्यावेळी हिंदू अविभाजित कुटुंबानुसार ठाकरेंनी आपल्याकडे एकूण 158 कोटींपेक्षा अधिकची संपत्ती असल्याचं सांगितलं. त्यांची ही मालमत्ता स्थावर आणि जंगम अशा दोन प्रकारात विभाजित करण्यात आली आहे, ज्यामध्ये त्यांनी आपल्या नावावर मुंबईच्या वांद्रे भागात दोन घरं असल्याचं सांगितलं. ही घरं म्हणजे सध्याचं त्यांचं निवासस्थान मातोश्री आणि मातोश्री 2 ही आहेत. त्यांची बाजारात किंमत एकूण 53 कोटींच्या घरात आहे. तसंच त्यांच्याकडे एक फार्म हाऊस असून रायगड जिल्ह्यात सुमारे 11 कोटी किमतीची शेतजमीन असल्याचंही उघड झालंय. त्या व्यतिरिक्त अहिल्यानगर आणि मुंबईतही ठाकरेंच्या मालकीची जमीन आहे. याशिवाय तेव्हा ठाकरेंकडे 76,922 रुपयांची रोख रक्कम असल्याचं उघड झालं. तसंच बँकेत त्यांच्या नावावर 1,60,93,675 रुपयांचं डिपॉझिट होतं. आता यामध्ये शेअर्सबद्दल बोलायचं झाल्यास ठाकरेंची 21,68,51,001 रुपयांची गुंतवणूक शेअर्समध्ये आहे.
तसंच पोस्ट आणि विमामध्ये ठाकरेंनी 3 लाखांची गुंतवणूक केली आहे. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी 4,06,03,624 कोटींचं कर्ज देखील घेतलंय. आता उमेदवारी अर्ज दाखल करताना उद्धव ठाकरेंनी हिंदू अविभाजित कुटुंबानुसार आपल्या संपत्तीबरोबर रश्मी ठाकरेंच्या नावावर असणारी संपत्ती सुद्धा जाहीर केली होती. त्यानुसार रश्मी यांच्या नावावर 65,09,02,791 रुपयांची मालमत्ता आहे. त्यात 89,679 रुपयांची रोख रक्कम आहे. तर त्यांच्या नावावर 34,86,559 रुपयांचं डिपॉझिट देखील आहे. तर शेअर्सबद्दल बोलायचं झाल्यास रश्मी यांनी 33 कोटी रुपयांची गुंतवणूक शेअर्समध्ये केली आहे. तसंच उद्धव ठाकरेंप्रमाणे रश्मी यांची देखील पोस्ट आणि विम्यात 3 लाखांची गुंतवणूक आहे. तर त्यांच्यावर उद्धव ठाकरेंपेक्षा अधिकचं कर्ज म्हणजेच 11,44,33,109 रुपये इतकं. आता दागिन्यांबद्दल बोलायचं झाल्यास रश्मी यांच्याकडे 35,20,000 रुपयांचे सोनं आणि चांदीचे दागिने आहेत. पण ठाकरेंच्या या संपत्तीचं माध्यम काय? तर उद्धव ठाकरेंना पगार, व्याज, बोनस, डिव्हिडंड आणि भांडवलीतून नफा मिळतोय. तर त्याबरोबर रश्मी ठाकरेंच्या संपत्तीचं माध्यम हे व्याज, भाडे आणि व्यावसायिक भागीदारी असल्याचं सांगितलं गेलंय. आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर, म्हणजे उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंच्या नावावर वाहनं किती आहेत ते. तर ठाकरे दाम्पत्याच्या नावावर एकही वाहन नाहीये. तर आता आदित्य ठाकरे यांच्याकडे असणाऱ्या संपत्तीबद्दल बोलूयात. तर 2019 आणि 2024 या विधानसभा निवडणुकीदरम्यान आदित्य ठाकरेंनी आपली संपत्ती जाहीर केली आहे. 2019 मध्ये त्यांच्याकडे 16 कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं समोर आलं. पण 2024 मध्ये त्यांच्या संपत्तीत 1 कोटींची घट झाली आहे. आदित्य यांनी 2024 मध्ये जाहीर केल्यानुसार त्यांच्याकडे 15 कोटींची संपत्ती आहे. यामध्ये चल संपत्ती ही 6 कोटी 4 लाखांची आहे. तर त्यांच्या बँकेतील रक्कम आणि ठेवी ही 1 कोटी 81 लाखांच्या घरात आहे. तसंच त्यांच्याकडे एका कंपनीचे 5 लाखांचे 50,000 शेअर्स देखील आहे. तर म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटमधील इतर गुंतवणूक ही 10 कोटी 14 लाख रुपयांची आहे. तसंच आदित्य यांच्याकडे 1 कोटी 91 लाखांचे दागिने सुद्धा आहे, ज्यामध्ये 25 हिरे असणारं एक ब्रासलेट आहे. तर रायगडमध्ये 1 एकर शेतजमीन आणि कर्जतच्या भिसे गावात 171 स्क्वेअर मीटरची व्यावसायिक जमीन आणि तसंच ठाकुर्ली आणि घोडबंदर भागात त्यांच्या नावावर 2 गाळे देखील आहे, ज्याचा बाजारभाव हा 4 कोटी 56 लाख रुपये आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तर त्यांच्याकडे BMW नावाची चारचाकी गाडी आहे. आता ठाकरे कुटुंबातील 3 सदस्यांच्या या संपत्तीची बेरीज केल्यास हा आकडा 173 कोटींपेक्षाही अधिक वर जातो. आता महत्त्वाचं म्हणजे शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हेंनी ठाकरेंवर आरोप केलेत खरे, पण त्याला काय आधार हे कदाचित त्यांनाच माहिती असावं, कारण उद्धव ठाकरेंच्या नावावर एकही वाहन नाहीये. पण त्यांच्या ताफ्यात आपल्याला एक मर्सिडीज गाडी नक्की दिसते. त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात देखील ही गाडी वापरली आहे. या गाडीचा नंबर हा MH 01 AR 7542 आहे आणि ही गाडी प्रबोधन प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या नावावर रजिस्टर आहे.
या कंपनीत प्रणय कुमार भारतीय हे डायरेक्टर म्हणून काम करतात. तर उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी देखील या कंपनीत डायरेक्टर म्हणून काम पाहिलंय. पण याचा अर्थ सरळ हा ठाकरेंना दोषी ठरवणं होत नाहीये. गोऱ्हेंच्या विधानावर वादंग तयार झालाय हे नक्कीच आहे. शिवसेनेनं गोऱ्हेंना आतापर्यंत 4 वेळा आमदार केलंय. मग त्यांनी किती मर्सिडीज दिल्यात याच्या पावत्या घेऊन यावं असं आव्हान संजय राऊतांनी केलंय. तर शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी देखील आता गोऱ्हेंविरोधात आक्रमक झाल्या. स्वतः रश्मी ठाकरे या देखील आता मैदानात उतरणार असल्याचं चिन्ह दिसतंय. कारण मातोश्रीवर मुंबई आणि पुण्यातील महिला पदाधिकाऱ्यांची एक तातडीची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत गोऱ्हेंविरोधात आंदोलन करण्याची रणनीती आखण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता या बैठकीनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी कोणती भूमिका घेणार, तसंच जर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे गट ॲक्टिव्ह झाल्यास त्यांचा कसा फायदा ठाकरे गटाला होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत आजच्या व्हिडिओत इथंच थांबूयात. भेटूयात आणखी एखाद्या व्हिडिओत.